कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशानं विकसित भारताच्या अमृतकाळामध्ये सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या नव्या यात्रेला सुरुवात केली आहे. मोदी सरकारच्या प्रत्येक योजनेनं जनसामान्यांचं जीवन सुखकर केलं असून जागतिक स्तरावर देशाची नवी ओळख निर्माण करून दिली आहे. केंद्र सरकारकरवी कल्याणकारी योजनांचा आढावा घेतला गेला. गरीब कल्याण योजनेअंतर्गत 81 कोटी लोकांना दरमहा 5 किलो धान्य मोफत देण्यात आलंय. आवास योजनेद्वारे 4 कोटीहून अधिक घरं बांधली गेली आहेत. 15 कोटीहून अधिक घरांमध्ये नळाद्वारे पाणी पोहोचवलंय. शौचालयं बांधून दिली आहेत. यांसह अनेक विकास कामं 11 वर्षामध्ये केली असून ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे, अशी माहिती अहिल्यानगर भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते तसेच अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग आणि उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी दिली आहे.
9 जून रोजी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण झाले. तर या निमित्ताने विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन, गरीब कल्याणासाठी 11 वर्ष अशा पद्धतीने एक उपक्रम घेऊन भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्यातील आणि शहरातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे जे 11 वर्ष आहेत, या 11 वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामांचं माहिती लोकांना देणं, जनतेपर्यंत पोहोचवणं अशा स्वरूपासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळजवळ 81 कोटीपेक्षा जास्त लोकांना पीक विमा योजनेचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळवून दिला गेला आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेतनं 7 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना 10 लाखापर्यंतचे कर्ज आणि जवळजवळ 10 लाख कोटीचं अर्थसहाय्य केंद्र सरकारने मिळवून दिलंय. मेगा फूड पार्क जे 2014 पर्यंत 3 होते ते आता जवळजवळ 24 पर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभरात निर्माण झाली आहेत. रस्त्यांचं मोठं जाळं केंद्र सरकारने देशभरात उभं केलंय आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नारी शक्तीला, युवा शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअपच्या माध्यमातून मोठ्या योजना केंद्र सरकारने नवउद्योजकांसाठी दिल्या आहेत. याबरोबरच जवळजवळ 54,917 किलोमीटरचे नवीन महामार्ग केंद्र सरकारने मागील 11 वर्षात तयार केले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 3.96 लाख किलोमीटर ग्रामीण रस्ते तयार केले आणि या सगळ्या उपलब्धी ज्या आहेत त्या विश्वनेते या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दूरदृष्टीतून आज आपल्याला महाराष्ट्रात आणि देशभर मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसतो आहे आणि हे सगळं केंद्र सरकारच्या 11 वर्षाच्या कामाचं फलित आहे. आणि या माध्यमातून इथून पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात या देशाच्या औद्योगिक, शेती आणि उद्योग विकासासाठी हे सरकार कटिबद्ध असणार आहे.
आम्ही आज या ठिकाणी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना 11 वर्ष पूर्ण झाल्यामुळं एक प्रेस ठेवली आणि मोदी सरकारने जे जनहिताचे कामं केले त्याची माहिती आम्ही प्रसार माध्यमातून हा एक उपक्रम होता. माझ्या आधी नितीन भाऊ असन, अनिल भाऊ असन यांनी सगळी माहिती दिलेली. मी एवढंच सांगन की या 11 वर्षात जी 2014च्या आधी जी परिस्थिती होती की असं वाटायचं की या देशात चांगलं काही होणार का नाही, परंतु 2014 नंतर या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी सरकार झाले, त्यानंतर आपण पाहिले शेतकरी सुखवला गेलाय, कामगार वर्ग सुखवला गेलाय, तरुण वर्गांच्या पर्यंत सुद्धा त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होण्याकडे या ठिकाणी देशाची वाटचाल चालली. आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर अतिशय तुम्हाला सांगतो, आपण जर जगाच्या पाठीवर विचार केला तर भारत हा अतिशय समृद्ध या ठिकाणी सुसंस्कृत आणि विकासशील देशच्या मार्गावर आहे आणि झालेला आहे. आणि मग आमचा ग्रामीण भागात तुम्ही पाहिलं नसेल की आधी अशी शेती करावं का नाही अशी परिस्थिती होती, परंतु या काळात असं वाटतं शेताच्या सगळ्या मालाला चांगला दर मिळतोय, हाताला काम मिळतंय, शेतकऱ्यांना सन्मान निधी मिळतोय, राशनातून प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी धान्य मिळतंय, घरकुल मिळत आहे, शौचालय मिळतात, त्या ठिकाणी ग्रामपंचायतला डायरेक्ट निधी येतोय, त्याच्यातून विकास होतोय, रस्त्याचे कामं झालेत, सगळे गाव एकमेकाला जोडण्याची कनेक्टिव्हिटी झाली आणि अतिशय समाधान या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी ग्रामीण भागातील जनतेत असेल, शहरी अर्बन विभागात असेल, या ठिकाणी जनता मोदी सरकारच्या कार्यावर खुश आहे. ही एकंदरीत आम्हाला दिसलेली परिस्थिती आहे.
मोदींच्या 11 वर्षांच्या कार्यकाळामध्ये सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण ही देशाची नवी ओळख बनली आहे, असंही या पत्रकार परिषदेमधून सांगितलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.